नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खबर Lite YouTube चॅनलवर. ration card धारकांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाअंतर्गत eKYC आता अनिवार्य केलेली आहे. जर तुम्ही 31 मार्च पूर्वी eKYC पूर्ण केली नाही तर तुम्हाला रेशनवर धान्य मिळणार नाही. यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. ही प्रक्रिया तुम्ही घर बसल्या मोबाईलवर देखील करू शकता. eKYC कशी करावी, काय अडचणी येऊ शकतात आणि तुम्हाला त्याचे फायदे काय आहेत, या सगळ्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. सरकारच्या अन्न सुरक्षा योजनेतील लाभ थेट गरजूंना मिळावेत यासाठी ही प्रक्रिया खूपच आवश्यक आहे. अनेक अपात्र लोक देखील शिधा घेत होते, त्यामुळे रेशन प्रणाली अधिक पारदर्शक करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 31 मार्च पर्यंत eKYC पूर्ण न केल्यास तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला धान्य मिळणार नाही. ही प्रक्रिया फक्त काही मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता, कारण तुम्ही आता घर बसल्या मोबाईलवर देखील eKYC करू शकणार आहात. तर मित्रांनो, घर बसल्या मोबाईलवर eKYC कशी करायची ते बघूया. त्यासाठी तुम्हाला Google Play Storeवर जावे लागेल. त्या ठिकाणी मेरा eKYC app download करून घ्यायचा आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर ॲप ओपन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला राज्य निवडायला येईल. त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. तुमचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाका आणि आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर एक OTP आलेला असेल, तो OTP त्या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर दिलेला कॅप्चा कोड टाका आणि तुमचा चेहरा स्कॅन करा. स्कॅन करून पडताळणी करू शकता. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर eKYC status Y असे दिसेल, म्हणजे तुमचे रजिस्ट्रेशन यशस्वी झालेले आहे. जर N status दिसत असेल तर प्रक्रिया योग्य प्रकारे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुन्हा प्रयत्न करावा लागणार आहे. एकदा eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमचे ration card update होईल. रास्त भाव दुकानाच्या मशीनमध्ये तुमचे नाव त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तर तुमची प्रक्रिया यशस्वी झाली आहे. जर नाव दिसत नसेल तर तुम्ही पुरवठा विभागाशी संपर्क साधू शकता. रेशन दुकानदारांनी त्यांच्या भागातील शिधापत्रिका धारकांना eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत करावी. लाभार्थ्यांनी लवकरात लवकर प्रक्रिया करून घ्यावी, नाहीतर अन्नधान्य मिळण्यात अडचण येतील. ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. कोणी पैसे जर मागितले तर त्या ठिकाणी तुम्ही तक्रार नोंदवू शकता. मित्रांनो, 31 मार्च पूर्वी eKYC न केल्यास तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं. ही माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे तुमच्या ओळखीच्या आणि प्रत्येक गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. या संबंधित तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.